साधारण एकरी किती खर्च येतो ह्याला साधारण?
एकरी म्हटलं तर बघा, जशी म्हणजे तुमची निगा असेल, जर मॅक्स टू मॅक्स गेलात तर एक 50 ते 60 हजार म्हणजे जास्त झालं त्याला.
बरं बरं एकरी खर्च.
खर्च खर्च. म्हणजे एकदम टॉप क्वालिटी.
बरं, आणि ह्याच्यातून उत्पादन किती मिळतं आपल्याला एकरातून?
उत्पादन तुम्हाला नाही म्हटलं तर एक एकरी तुम्हाला 1200 ते 1300 किलो मिळू शकतो चांगल्या टॉप व्हरायटीचा तंबाखू.
1200 ते 1300 किलो तंबाखू.
ते 1300 किलो. हा, हा.
आणि काय रेट चालू आहे सध्याला?
ह्याचा रेट कसं क्वालिटीवरती असतं. आता मिनिमम तुम्हाला 150, 145 ह्या रेटने जातं.
किलो?
किलो.
बर बर बर
मग याच्यामध्ये पहिला आपण लागवड करतो. लागवडीचा प्रकार म्हणजे कसं असतं, मोस्टली 15 ऑगस्ट नंतर पावसाचा पाऊस काळ कमी होतो, त्याप्रमाणे लावतो. मग 15 ऑगस्टच्या पहिला एक महिना ह्याचं बियाणं वगैरे टाकतात. मग ते तरू वगैरे आले की नंतर ह्याची मी शेतीची मशागत होते. आता पहिला आम्ही असं प्लॉट हा प्लेनवरती लावत होतो, पण आता सरीमध्ये लावतो. पहिला काय करतो, बेड करतो.
बेड वगैरे करून,
मग आता सोयाबीन वगैरे असतं, सोयाबीनचं हार्वेस्टिंग करतो, त्याच्यामध्ये आपण तंबाखू लावण करतो.